आ mahalaxmi सुरत चंद्रिकेवरी कोपली, अकस्मात दैवगती फिरली, शत्रुसैन्याची स्वारी झाली, राज्य तयांचे गेले.
महाराज, हे वैभव, ही संपत्ती आपल्या नशिबातच होती मुळी, म्हणूनच तर ती आपल्याला प्राप्त झाली.
महाराज सावधान महाराज,
तुमच्या भाग्या. काय झालंय काय सेनापती?
घात झाला महाराज. शेजारच्या राज्यानं आपल्या राज्यावर हल्ला केलाय.
अरे हा तर विश्वासघात झालाय.
शत्रूचं सैन्य कोणत्याही क्षणी येण्याची शक्यता आहे, तेव्हा राणी साहेबांसह महाल सोडावा हेच योग्य.
नाही, मी महाल सोडणार नाही. माझं वैभव, माझी संपत्ती मी कोणाला घेऊ देणार नाही. नाही,
आणि सरकार, आधी युद्ध महत्वाचं आहे.
नाही, नाही, माझं वैभव, माझी संपत्ती, माझे अलंकार, नाही.
चला.
आ सातही पुत्र दुरावले, राजा राणी वनवासी झाले, गत जन्माचे पाप उठले, दैवयोग ओढवला.
सूरज चंद्रिके, हे असे दिवस आपल्या नशिबा येतील असं कधी वाटलं नव्हतं ग.
तुम्ही असं का नाही करत?
काय करू?
आपली मुलगी श्यामबाला एका राजाची राणी आहे, धनवान आहे. तिला जाऊन तुम्ही भेटलात तर आपलं नशीब तरी बदलू शकेल हो.
ठीक आहे, तू म्हणतेस तर जाऊन येतो. अगं श्यामबालेला भेटण्याचं सुख तरी आपल्याला मिळेल.
राणीसाहेब, राणीसाहेब, आश्चर्य आश्चर्य, माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नाहीये.
अगं पण काय झालं ते तरी सांगशील?
सौराष्ट्राचे अभिमानी महाराज भद्रश्रवांना अत्यंत विपन्नावस्थेत मी पाहिलं.
काय? पण कुठे?
नगराच्या वेशीवर.
श्यामबाले, चिंता करू नकोस.
महाराज, माझे पिताश्री नगराच्या वेशीवर अगदी विपन्न अवस्थेत आहेत.
श्यामबाले, चिंता करू नकोस. महाराज भद्रश्रवांना सन्मानाने रथातून आणण्याची आम्ही व्यवस्था करू.
कोण ग बाई तू? काय झालं तुला?
मला खूप भूक लागली आहे,
भूक लागली आहे?
भूक लागली.
थांब थांब, हाय माझ्याकडे भाकरी आहे,
दे ग बाई, दे
देते देते, घे घे,
दे, मला खूप मेहरबानी होईल ग बाई तुझी, दे.
ये बाई, खा, दर खा. चांगल्या घरची दिसतेस ग तू, पण मी म्हणते सूरजचंद्रिका राणीसारखी तुझ्यावर पाळी काय यावी? अगं ती राणी गोर गरिबांना, हाताखालच्या नोकरांना सगळ्यांना छळायची, त्यांचे शाप लागले व तिला. तू खा, खा ना, खा. पण राजा, राजा खूप चांगला होता, पण आता कुठे गेला कुणास ठाऊक. त्या राणीच्या दुष्ट स्वभावामुळे त्याचं राज्य बुडालं.
पण त्याच्या पुण्याईने तो पुन्हा मोठा होईल, त्यांना पुन्हा मान सन्मान मिळेल. घे घे पाणी पी. घे.
यावं यावं महाराज.
पिताश्री, तुमची ही अवस्था, सौराष्ट्राच्या सम्राटाला मी अशी पाहू तरी कशी?
श्यामबाले, अगं दैवापुढं कुणाचं काहीही चालत नाही.
महाराज, आपलं राज्य जरी गेलं असलं तरी हे राज्य आपण आपलंच आहे असं समजा. हा महाल, हे ऐश्वर्य सारं सारं आपलंच आहे असं समजा.
पिताश्री, तुम्ही खूप दमून आला असाल. स्नान आणि भोजन करून विश्रांती घ्या.
चलाव महाराज.
आला धराने श्वशुर आणले, वस्त्रालंकार तया दिधले, श्यामबालेने गौरविले पितया लागी. राजा राहिला काही दिवस, घरी येण्याची लागली आस, निरोप मागे श्यामबालेस, निरोप मागे श्यामबालेस.